श्वेता यूट्यूबवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. इथे आज आपण पालकची भाजी बनवणार. यासाठी मी पालक छान असं चिरून घेतलेला आहे. तसेच एक कांदा मोठा साईजचा घेतला, तोही छान असा बारीक चिरून घेतला आहे. 2-3 पाकळ्या लसूण आणि 2 मिरच्या घेतल्या, तर त्या छान असा ठेचा करून घेतला आहे आणि एक मोठा असा टॅमॅटो घेतला होता. तसंच सुकं खोबरं ते छान असं मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. तसंच मी इथे एक पॅन ठेवला आहे, तो छान असा गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी छान असं तेल टाकून त्याच्यामध्ये जिरे टाकून घेतलं होतं. आणि छान जिरे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा ॲड केला आहे आणि ह्या कांदा छान असा आपण परतवून घेणार आहे. हा छान असा कांदा परतून झाल्यानंतर आपण जे ठेचा तयार केला होता तो आपण इथे आता ॲड करणार आहोत. हा छान असा कांदा आणि ठेचा परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद ॲड करणार आहोत. तसे अर्धा चमचा इतका आपण याच्यामध्ये मसालासुद्धा ॲड करणार आहोत आणि छान असे परतून घेणार आहोत. आणि छान असं परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जी बारीक चिरलेली पालक होती ती आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि छान असे ती परतून घेणार आहोत. आणि छान असे हे मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याला वाफेवर ठेवून घेणार आहोत. तर पालकमध्ये मी कधीही स्टार्टिंगमध्ये मीठ ॲड करत नाही, कारण पालकचे प्रमाण अगोदर जेव्हा आपण टाकतो तेव्हा ते जास्ती असते आणि जेव्हा ती शिजते तेव्हा ते कमी होते. त्याच्यामुळे जर आपण अगोदरच मीठ टाकले तर त्याचे प्रमाण जास्त होण्याची शक्यता असते. ते इथे छान असे मी तुम्ही बघत असाल मी वाफेवर ठेवल्यानंतर छान असं एकदा फिरवून बघितलं, छान असं थोडं शिजत आलं आहे. आता थोडं शिजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता टॅमॅटो ॲड करणार आहोत आणि टॅमॅटो छान असा शिजवून घेणार आहोत आणि पुन्हा आपण थोड्या वेळ हे वाफेवर ठेवून घेणार आहोत. आता मी ह्याच टायमाला इथे मीठसुद्धा ॲड करते, कारण तुम्ही बघितलं असेल पालकचे प्रमाण आता कमी झाले. ते छान असे शिजण्यात आपण ठेवून घेऊया. आणि पुन्हा एकदा चेक करते तर हे छान असे आपले झाले. आता ह्याला आपण इथे ते सुकं खोबरं जे छान असं आपण मिक्सरला बारीक करून घेतलं होतं ते आपण इथे ॲड करणार आहोत, कारण आपल्या इथे टॅमॅटो ह्या शिजलेला आहे. आणि ह्याला पुन्हा आपण वाफेवर थोड्या 5 मिनिटं ठेवून द्यायचं की आपली ही छान अशी पालकची भाजी रेडी आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब असे केलं तर सबस्क्राईब करा. तर आपली ही पालकची भाजी रेडी आहे. तुम्ही ही कशासोबतही, भातासोबत या चपातीसोबतही खाऊ शकता. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.